श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीचे काही महा उपाय तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. व्हिडिओ अत्यंत छोटा मात्र महत्त्वाचा आहे, त्यामुळे स्किप न करता बघावा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मिळेल. बरेच माझे विद्यार्थी विद्यार्थिनी, छोटे माझे मुलींसारखे मुलांसारखे जे आहेत, ज्यांचे लग्न ठरत नाही त्यांच्यासाठी खास उपाय सांगत आहे. ज्यांचे लग्न ठरत नाही त्यांनी हळद मिश्रित पाणी महादेवाच्या पिंडीवर मंदिरामध्ये जाऊन व्हावे. आधी पाणी व्हावे, मग हळद मिश्रित पाणी व्हावे आणि पुन्हा पाणी व्हावे. अशा लोकांचे लग्न लवकरात लवकर ठरेल. त्याचप्रमाणे ज्यांना विवाह ठर ठरावा असं वाटत असेल त्यांनी दररोज तुळशीला किंचितशी हळद घालून पाणी घालावे आणि तुळशीला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत प्रदक्षिणा सात प्रदक्षिणा घालाव्यात. आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद दररोज घालावी. अशा मुलांचे आणि मुलींचे लवकरात लवकर लग्न ठरवून त्यांना योग्य तो वधू आणि योग्य तो वर मिळेल. तर हा आहे उद्याचा महा उपाय लग्नासाठी. आता ज्यांना खूप कर्ज झालेले आहे आणि त्या कर्जातून ज्यांना मुक्तता पाहिजे आहे त्यांच्यासाठी उपाय. कर्जमुक्ततेसाठी शिवपिंडीवर उद्याच्या दिवशी आणि त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक सोमवारी उसाच्या रसाचा अभिषेक केला तर तुमच्या आयुष्यामध्ये धनसंपत्तीची वाढ होईल आणि आपोआपच तुमचे कर्ज उतरत जाईल. असं नाही की कुठून तुम्हाला पैसे येतील, कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धा आपल्या चॅनलवर नसतात. जे काही आहे ते सटीक उपाय, ज्योतिषशास्त्रीय उपाय असतात. तर उसाच्या रसाने अभिषेक तुम्ही करायचा आहे. एवढा एवढा घेतला तरी चालेल, जास्त घ्यायचा नाहीये. आधी पाण्याने, मग दोन चार चमचे उसाच्या रसाने आणि पुन्हा पाण्याने अभिषेक करावा आणि महादेवाची षोडोपचार पूजा करावी. म्हणजेच काय, तर भस्म आधी पिंडी पुसून घ्यावी, त्यानंतर भस्म, गेज वस्त्र कापसाचे, त्यानंतर पांढरे पुष्प, फूल हे सगळं अर्पण करावे आणि त्यानंतर तुम्हाला सगळा अभिषेक झाल्यावर गोडाचा काहीतरी नैवेद्य दाखवायचा आहे. हा उपाय तुम्ही सलग एकवीस सोमवार किंवा त्रेचाळीस सोमवार केलात, पिरियड अडचण सोडून, तर तुमचे कर्ज लवकरात लवकर उतरण्यास मदत होईल. आता पुढील उपाय, डाळिंबाचा रस हा सुद्धा धनसमृद्धी वाढवण्यासाठी महादेवाच्या पिंडीवर अर्पण केलात तर तुमच्या आयुष्यात धनसमृद्धी भरपूर येईल. हा उपाय तुम्ही मंदिरात करू शकला नाही तरी घरात एक चमचा तरी पाणी, त्यानंतर ह्याचा डाळिंबाचा रस, पुन्हा पाणी, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणत अभिषेक करावा. यामुळे सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती होईल. आता मधाचा अभिषेक, ज्यांच्या नात्यांमध्ये गोडवा नाही ते नाते भाऊ बहिणीचे असू दे, पती पत्नीचे असू दे किंवा इतर कोणतेही जे नाते, जे चांगले नाते आहे अशा नात्यांमध्ये गोडवा हवा असेल तर रोज थोड्याशा किंचितचं पाणी, त्यानंतर मध आणि पुन्हा पाणी असा अभिषेक करावा. आपोआपच घरामध्ये गोडवा निर्माण होईल आणि तुमच्या आयुष्यामधले प्रॉब्लेम कमी होतील. साखरेचा अभिषेक सुद्धा करतात नात्यांमध्ये गोडवा येण्यासाठी. पाण्यामध्ये साखर मिक्स करावी, आधी पाणी, पुन्हा साखरेचे पाणी आणि त्यानंतर पुन्हा पाणी असा जेव्हा आपण अभिषेक करतो त्यावेळेस अत्यंत जास्त असे नात्यांमध्ये छान गोडवा येतो, घरातले वादविवाद कमी होतात. त्याचप्रमाणे तुपाचा सुद्धा अभिषेक सुख समृद्धीसाठी केला जातो. काळ्या तिळांचा अभिषेक पितृदोषासाठी केला जातो. पाण्यामध्ये काळे तीळ मुठभर घालून त्या पाण्याने अभिषेक केला जातो ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणत. यामुळे सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर पितृदोष जो असेल तो कमी होऊन तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येईल. तर लग्न, पैसा, नाती, रिलेशनशिप आणि पितृदोष या सगळ्यासाठी मी तुम्हाला उपाय दिलेला आहे. शेवटचा उपाय माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी ज्यांना स्पर्धा परीक्षा किंवा कोणत्याही परीक्षेत यश प्राप्ती करून घ्यायची आहे अशांनी शिवपिंडीवर मुठभर हिरवे मूग पाण्यामध्ये घालावे आणि त्या पाण्याने अभिषेक करावा. अशा विद्यार्थ्यांचे चांगल्यात चांगले आणि त्याचप्रमाणे प्रज्ञाविवर्धन स्तोत्र याचे पठण दररोज करावे. अशा मुलांना भरपूर परीक्षेमध्ये यश येईल, केलेला अभ्यास लक्षात राहील आणि आपोआपच परीक्षेमध्ये उन्नती येईल. अभ्यास करणेच करणे आले. आपल्या चॅनेलवरील कोणतेही उपाय कुणाला हानी पोहोचवण्यासाठी किंवा कुठल्याही ग चुकीच्या नात्यांसाठी किंवा कुठल्याही चुकीसाठी वापरले जात नाहीत. तर आपल्या जे उपाय आहेत ते कुठल्याही चुकीच्या कामासाठी केले तर ते तुम्हाला त्रासदायक ठरतील. म्हणून नेहमी चांगल्या कामांसाठी, नैतिक कामांसाठीच हे उपाय वापरत जावा, जेणेकरून तुम्हाला यातून चांगला फायदा होईल आणि चांगले लाभ होतील. जेव्हा तुम्हाला कुठल्याही गोष्टीतून धनलाभ होतो तेव्हा हजारातले शंभर रुपये तरी दान करा, त्यामुळे तुमच्याकडची आर्थिक समृद्धी वाढत जाईल. महाशिवरात्री दिवशी भगर खाऊ नये हे तुम्हाला मी सकाळच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे महादेवाच्या पिंडीवरून उद्या बेलाचे पान घरी आणावे आणि ते सगळ्यांनी थोडे थोडे खावे. आयुष्य, आरोग्य समृद्ध पैसा हे सगळे काही अडचणी तुमच्या मिटतील. एक पान आणा, दोन आणा, तीन आणा आणि ते तुम्ही घरातल्या सगळ्यांनी मिळून खायचं आहे. एक पान लॉकरमध्ये ठेवायचं आहे. खूप चांगला फायदा तुम्हाला येतो. उद्या महाशिवरात्री आहे. चांदीचे एक बेलपत्र आणून ते महादेवाच्या पिंडीवर अर्पण करावे. यामुळे सुद्धा घरामध्ये सुख समृद्धी येते. ज्यांना पारद शिवलिंग किंवा पितळी शिवलिंग आहे हवे आहे किंवा स्फटिक शिवलिंग हवे आहे किंवा कोणतीही श्रीयंत्र, रुद्रयंत्र या कुठल्याही गोष्टी हव्या आहेत, त्यांनी ब्रेसलेट हवे आहेत, त्यांनी सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या माझ्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करावा. उद्याच्या दिवशी पारद शिवलिंग किंवा पितळी शिवलिंग याची ऑर्डर नक्की देऊ शकता. खूप चांगला दिवस आहे आणि कोणत्याही सोमवारी त्याची स्थापना करू शकता. सर्वांचे पारद शिवलिंगाचे कुरिअर मी केलेले आहे. अगदी आत्तापर्यंत कुरिअर मी करत होते. तुमच्यापर्यंत ते वेळेत पोचतील अशी आशा व्यक्त करते. जरी कुणाकडे उशिरा आले तरी काही काळजी करू नका. सोमवार हा महादेवांचा दिवस आहे. कोणत्याही सोमवारी तुम्ही त्याची स्थापना करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या कुटुंबियांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ.